अंमली पदार्थ विरोधी पथक नाशिक यांनी कामगिरी करत गांजा विक्री करणाऱ्या दोन आरोपींना जेरबंद करून एक लाख साठ हजार रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त केलाय. अठ्ठावीस सप्टेंबर रोजी अंमली पदार्थ विरोधी पथकाचे पोलीस अंमलदार बाळासाहेब नांद्रे यांना गोपनीय माहिती मिळाली. सागर सोमनाथ बलसाने, सनी किशोर देवाडिगा हे सध्या श्री आंबेकर यांच्या घरात भाड्याने राहत होते. जुने नाशिक, मूळ राहणार नाशिक सेंट्रल मार्केट टॅक्सी स्टँडजवळ मातंगवाडा भद्रकाली यांनी त्यांच्या ताब्यात अंदाजे एक लाख साठ हजार रुपये किमतीचा पंधरा किलो एकशे एकसष्ट ग्रॅम वजनाचा गांजा हा अंमली पदार्थ स्वतःच्या फायद्यासाठी बेकायदेशीररित्या कब्जात बाळगून विक्री करण्याच्या उद्देशाने ठेवला होता. सदर आरोपी यांना पथकातील अधिकारी व अंमलदार यांनी कौशल्य वापरून शिताफीने ताब्यात घेत वरील नमूद मुद्देमाल जप्त केलाय. आरोपी विरुद्ध भद्रकाली पोलीस ठाणे येथे गुन्हा दाखल करण्यात आलाय. पुढील तपास भद्रकाली पोलीस ठाण्याकडून सुरू करण्यात आलाय. सदरची कामगिरी पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त गुन्हे शाखा प्रशांत बच्छाव, सहाय्यक पोलीस आयुक्त गुन्हे शाखा संदीप मिटके, संगीता निकम सहाय्यक पोलीस आयुक्त यांच्या सूचना तसेच मार्गदर्शनाप्रमाणे वरिष्ठ पोलीस निरीक्षक सुशीला कोल्हे, अंकुश चिंतामण, विशाल पाटील, रंजन बेंडाळे, संजय ताजने, भारत डंबाळे, बलवंत कोल्हे, अनिरुद्ध येवले, बाळासाहेब नांदे, चंद्रकांत बागडे, अविनाश फुलपगारे, अर्चना भड, सर्वजण नेमणूक अंमली पदार्थ विरोधी पथक गुन्हे शाखा नाशिक शहर यांनी ही कामगिरी पार पाडली. Star twenty four fast न्यूजसाठी दीपक अंभोरे, नाशिक.